वसईच्या Big बाजारमध्ये पाकिस्तानी बनावटीचे मसाले विकत असल्याचं समोर आलं आहे. या पाकिस्तानी मसाले विक्रीची माहिती मिळताच वसईच्या शिवसैनिकांनी या Big बाजारमध्ये ही मसाल्याची विक्री बंद करायला लावली. शमी कबाब बनवण्याचा हा मसाला आहे. या पाकिटावर प्रोडक्ट of पाकिस्तान असं नमूदही केलं आहे. पाकिस्तानमध्ये हा मसाला बनवला जात आहे. शिवसैनिकांनी आज पाकिस्तानी मसाल्याच्या विक्रीबाबत जाब विचारला असता Big बाजारच्या व्यवस्थापकांनी या मसाल्याचा बॉक्सही गायब केले. मात्र शिवसैनिकांनी या मसाल्याचा एक बॉक्स बिल घेऊन विकत घेतलं होतं. यानंतर शिवसैनिकांनी Big बाजार व्यवस्थापकाला अशा प्रकारचा मसाला न विकण्याचे निवेदन दिले आहे. तर Big बाजारमध्ये शिवसैनिकांनी गेल्याची माहिती मिळताच Vasai पोलीस ही घटनास्थळी दाखल झाली. Vasai पोलिसांनी या शिवसैनिकांना दमदाटी करत Big बाजारवाल्यांनी कोणत्या प्रकारचा मसाला विकायचा हा त्यांचा अधिकार असल्याचा खोचट सल्ला दिला आहे. तर जर विकण्याची परवानगी नाही असा शासकीय जी आर दाखवा असा दमही भरला. मात्र Big बाजार सारख्या नामांकित कंपनी अशा प्रकारचे पाकिस्तानी मसाले विकण्याचा कितपत योग्य आहे हा सवाल उपस्थित झाला आहे. तर Big बाजारने ग्राहकांना आजपासून पाच दिवसाचा मेगा सेल सुरू केला आहे. मात्र एकीकडे प्रकारचा पाकिस्तानी मसाला विकायचा आणि दुसरीकडे ग्राहकांना सेलचा आमिष दाखवायचा हे कितपत योग्य आहे हा सवाल उपस्थित झाला आहे.
आपले शिवसेनेचे उपशहर प्रमुख निलेश भानुशे हे खरेदी करता आले होते आणि त्या टायमाला इकडे पाकिस्तानी एक मसाल्याचा पदार्थ भेटला आपल्याला. तर त्याच्या हा पदार्थ जो आहे हा याच्यावरती सरळ लिहिलं प्रोडक्ट of पाकिस्तान म्हणून हा प्रोडक्ट आहे आणि त्याचं हे बिल आहे.
हे बिल आहे बिल.
आज हा जो प्रकार Big बाजारमध्ये चालला आहे त्याच्या विरोधामध्ये ShivSena Vasai शहरच्या वतीने आम्ही ते घुसलो, त्यांच्याशी बोललो, त्यांच्या मॅनेजरशी बोललो आणि हे ताबडतोब हे जे पाकिस्तानी प्रोडक्ट जे आहे हे इथे विक्रीसाठी ठेवू नका म्हणून त्यांना असं आम्ही निवेदन सध्या दिलेलं आहे आणि त्याचा आम्ही विरोध केलेला आहे.
मग त्याच्यावरती त्यांचं काय म्हणणं आहे? Big बाजारवाल्यांचं काय म्हणणं आहे?
Big बाजारवाल्यांनी ताबडतोब हे जे प्रोडक्ट आहे हे ताबडतोब त्यांनी हटून टाकले तिकडून, त्यांच्या ह्याच्यातनं पण काढून टाकले आणि त्यांनी ते बाजार सोडून टाकले.
तसंच
या विरोधात तुम्ही काय तक्रार दाखल केलेली आहे?
आम्ही या विरोधात काय कुठली तक्रार दाखल नाही केली, कारण आम्ही सकाळीच आल्यानंतर हा विषय आमच्या उघडकीस आला आणि आम्ही ताबडतोब सगळे जमावून इकडे ताबडतोब आम्ही याच्यावरती शहराच्या वतीने त्यांना निवेदन दिले.
Big बाजारवाल्यांचं काय म्हणणं आहे याच्यावरती? ते प्रोडक्ट ठेवणार आहेत की?
Big बाजारवाल्यांचं Big बाजारवाल्यांचं असं म्हणणं आहे की हा जे प्रोडक्ट आहे हे चुकून आमच्याकडे आलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांना आम्ही सांगितलं की अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं प्रोडक्ट असेल तर हे पाकिस्तान प्रोडक्ट इकडे चालणार नाही आणि ShivSena Vasai शहर शाखा इथे खपवून घेणार नाही.
दरम्यान पोलिसांनी मध्यस्थी करण्यानंतर काय पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलीस पोलिसांनी त्यांच्या शासकीय पद्धतीने त्यांनी ते आलेत, त्यांच्या प्रोटोकॉलमध्ये आलेत, त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि झालेला जो प्रसंग आहे त्यांना आम्ही कळवलं ऑलरेडी. त्याच्यामुळे पोलिसांनी पण आमच्याशी त्यांच्याशी बोलणं आमचं झालं आहे. त्याच्यामध्ये काय असं एकदम ॲग्रेसिव्ह असा काय विषय झालेला नाही आहे.